बदनापूर येथे काँग्रेसच्या वतीने भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांच्या फोटोला जोडे मारत करण्यात आले निषेध. आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांविषयी अपशब्द वापरल्याने राज्यभरात तीव्र संताप. आज दिनांक 1 जुलै 2025 मंगळवार रोजी दुपारी 4 वाजता बदनापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात बदनापूर काँग्रेसच्या वतीने भारतीय जनता पार्टीचे परतूरचे आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांविषयी अपशब्द वापरून अपमान केला होता. तसेच तुमचा बाप मोदी आहे, तुम्हाला आम्ही सर्व पुरवतो, तुमच्या अंगातले कपडे, तुझ्या आई बहिणीच्या अंगातील कपडे, पायातील चप्पल हे सुद्धा मोदी व मी पुरवतो, तरीसुद्धा तुम्ही आम्हाला ट्रोल करता, असे म्हणत आमदार बबनराव लोणीकर यांनी राज्यातील कोट्यवधी शेतकऱ्यांच्या व लाडक्या बहिणींचा अपमान केला. याची तीव्र पडसाद आज ठिकठिकाणी पाहायला मिळत असून त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी काँग्रेसच्या वतीने आमदार बबनराव लोणीकर यांच्या फोटोला जोडे मारत आंदोलन करण्यात आले व त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या प्रसंगी बदनापूर काँग्रेस तालुका सुभाषदादा मगरे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले असून यावेळी मोबिन खान, अल्पसंख्याकाचे तालुका अध्यक्ष अस्लम शेख, जावेद कुरेशी, विकास रगडे, शेख रियाज, विलास साबळे, मॅक्स अंकुश, शेख नईम, सुखदेव रगडे, विलास साबळे आदी कार्यकर्ते व काँग्रेसचे कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते.